नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
आपणास विनंती की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावे.
71वी राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं पुणे जिल्हा संघातील तीन विभागामधील पुरुष आणि महिला खेळाडूंना किट वाटप, त्याचप्रमाणे पुणे लीग स्पर्धेमध्ये जे संघ सहभागी झालेले आहेत पुरुष आणि महिला, त्यांनाही किट वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पुणे शहर भाजपाचे सरचिटणीस माझे सहकारी सन्मान्य पुनीतजी जोशी, पुणे शहर भाजपाचे उपाध्यक्ष माझे सहकारी सन्मान्य गणेश कळमकर, पुणे शहर राष्ट्रवादी युवक पक्षाचे अध्यक्ष समीर चांदेरे, त्याचबरोबर सतेज कबड्डी संघाचे मावळते अध्यक्ष माझे सहकारी राष्ट्रीय खेळाडू आदरणीय अर्जुनराव शिंदे, विद्यमान अध्यक्ष सन्मान्य नाशीर सय्यद, माजी सरपंच जंगलराव रणवरे, अर्जुनराव रणवरे, रामदास धनकुडे, सोमनाथ धनकुडे, युवराज धनकुडे, हरीश शुकनाळे, हनुमंत चाकणकर, सचिन शिंदे, हरिचंद्र मोहिते, त्याचबरोबर सुषमा ताम्हाणे, सायली शिंदे, आत्माराम कदम, माणिकराव गांधीले, किरण चांदेरे, महेंद्र धनकुडे आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेच्या उपाध्यक्षा अर्जुन पुरस्कार विजेत्या शकुंतला खटावकर, राष्ट्रीय खेळाडू मोहिनी जोग, राष्ट्रीय खेळाडू संगीता सोनवणे, पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्षा आणि पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या कार्यकारिणी सदस्या सौभाग्यवती कविता लाट, खजिनदार प्रकाश पवार, कार्याध्यक्ष दत्ता कळमकर, सरकार्यवाह दत्ता झिंजुर्डे, नाथा वाळके, राजेंद्र काळोखे, ढमढेरे, राजेंद्र मद्रासी, ऋषिकेश मद्रासी, सुनील मोरे, सागर खळदकर, राजाभाऊ पासलकर, मुटके सर, विद्या पठारे, दीपक धावडे, ईश्वर रावडे, महेंद्र धनकुडे, तुषार नागरगोजे, योगेश यादव आणि पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनने पिंपरी चिंचवड शहर पुरुष महिला, पुणे शहर पुरुष महिला आणि पुणे ग्रामीण पुरुष महिला हे आणि पुणे लीगमध्ये निवडलेले सर्व खेळाडू आणि पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, मी सुरुवातीलाच तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा देतो की.
15 तारखेपासून 20 तारखेपर्यंत वरिष्ठ गटाच्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेमध्ये ह्या तिन्ही विभागाला खेळण्याची संधी प्राप्त करून दिली, ते म्हणजे या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांनी दिली. आज तुम्हा सर्वांना माहिती आहे की या देशामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या टायमाला आपला हा भारत देश पाऊल टाकीत आहे, यामध्ये मोदी साहेबांनी क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा किती महत्त्वाची कामगिरी केली त्याचं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. त्यांनी खेलो इंडिया या नावाखाली ज्या स्पर्धा देशामध्ये घेतल्या त्या इतक्या उत्कृष्ट घेतल्या, त्यामुळं आपल्या पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कित्येक खेळाडूंना त्या ठिकाणी खेळण्याची संधी प्राप्त झाली. आपल्याच पुणे जिल्ह्यातील अनुज गावडे आहे का, हात वर कर. हा मुलगा आता खेलो इंडियामध्ये खेळायला गेला, याला आता 10,000 रुपये स्कॉलरशिप दर महिन्याला मिळते आणि तो साईला ट्रेनिंगला सुद्धा आहे. त्याच्याबरोबर विकास जाधव, आता महिलेचं नाव मला काय कोणाचं माहीत नाही, कोणती महिला खेळाडू खेलो इंडियाला होती, परंतु मोदी साहेबांनी हे सर्व देशाची प्रगती करीत असताना क्रीडा क्षेत्रावर सुद्धा दुर्लक्ष केलं नाही आणि धार्मिक क्षेत्रावर सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलं नाही. त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असलेलं महाराष्ट्रातलं नेतृत्व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असं तुम्ही सर्वांनी बघितलं. कुमार गटाची त्यांनी राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा आणि राज्य छत्रपती शिवाजी चषक नावाने घेत असलेली शिवछत्रपती चषक कबड्डी स्पर्धा ठाण्यामध्ये संपन्न होत असताना त्यांनी या महाराष्ट्राला एक आदर्श निर्माण करून दिला आणि या दोन्ही स्पर्धा उत्कृष्टपणे संपन्न करण्याचं काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. त्याचबरोबर या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी सुद्धा खेळामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेळाडूला नोकरीमध्ये सामावून घेण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय गेल्या हप्त्यात घेतला, याची कल्पना तुम्हाला नसेल, परंतु या तिन्ही नेतृत्वाने एक चांगला निर्णय या महाराष्ट्रामध्ये घेतलेला आहे. आणि आज हे सर्व करत असताना राज्य अजिंक्यपद स्पर्धा आणि पुणे लीग स्पर्धा पुण्यामध्ये होत असताना पुणे जिल्ह्यातल्या साईच्या साई संघाने आपण मेरिटमध्ये कसं जाऊ हा प्रामाणिकपणे प्रयत्न त्या ठिकाणी तुम्ही केला पाहिजे. आज तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, मी राज्य कबड्डी संघटनेचा 21 तारखेपर्यंत सरकार्यवाह आहे आणि उपाध्यक्ष म्हणून निवडणुकीला सामोरं जात असताना त्या ठिकाणी माझ्या क्रीडा क्षेत्रातल्या 30 ते 35 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सगळ्या खाचा खोचा ह्या मला माहिती आहेत. मग टीम हारून कशी घ्यायची, टीम जिंकायची कशी, मग आपलं सिलेक्शन कसं होईल, याच्या बाबतीमध्ये इतकं माझं बारकाईने लक्ष राहणार आहे. ज्या टायमाला मी स्टेजवर बसतो त्या टायमाला प्रत्येक खेळाडूचा खेळ, मग तो पुरुष असू द्यात ती महिला असू द्यात, इतका बारकाईने बघत असतो. त्यामुळे मला वेगळं सांगायची आवश्यकता नाहीये. आणि सेमीफायनलला तो संघ हरला, मला ज्या खेळाडूवर डाऊट होता त्याला मी विचारलं की बाबा आता आपल्याला आपल्या संघातली निवड कुणाची केली पाहिजे? तो म्हणला माझीच करा. चोर जागेवर पकडला. त्याचं कारण असं आहे की मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. एखाद्याला वाटत असेल की मी क्वार्टर फायनलला हरलो काय आणि मी सेमी फायनलला हरलो काय, माझी निवड होणारच आहे. हे गृहीत तुम्ही कुणी अजिबात धरू नका. खेळाडू मोठा नाही, संघटना मोठी आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, सोलापूरला इचलकरंजीला सांगलीला कुमार गटाच्या मॅचेस झाल्या, त्यावेळेस पुणे जिल्हा क्वार्टर फायनलला हरला आणि त्याच्या काही मुलांनी गृहीत धरलं की आमची 100% निवड होणार आहे. मी त्या टायमाला राज्य कबड्डी संघटनेचे सेक्रेटरी अस्वाद पाटलाला सांगितलं की आमच्या मुलांनी नालायकपणा केलेला आहे. कुमार गटाला त्यावेळेस एकही मुलगा मी पुणे जिल्ह्यातला घेऊन दिलेला नाही, याचा साक्षीदार योगेश यादव आहे. तो सध्या कार्यकारिणी समितीमध्ये काम करतो. अशी वेळ तुमच्या कुणावर येणार नाही याची खबरदारी तुम्ही घ्या. तुमच्या खेळानं, तुमच्या कर्तृत्वानं मिळालेल्या यशामध्ये निश्चितपणे राज्य कबड्डी संघटनेने जे निवड समितीला सदस्य निवडलेले आहेत, मग ते पुरुष असतील आणि महिला असतील, त्यांनी म्हटलं पाहिजे मला ह्या मुलाची गरज आहे. नाहीतर आपण कुठून तरी ओळख काढून जातो आणि सांगतो की मला घ्या, त्याला घ्या. ही बातमी लवकरात लवकर माझ्याकडे येत असती. अशा कुठल्या खेळाडूचा, मुलाचा किंवा मुलीचा निरोप आला तर निश्चितपणे त्याचा विचार त्या ठिकाणी केला जाणार नाही. हे मी स्पष्टपणे तुम्हाला या किट वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्पष्ट सांगतो. आता मी पाहिलं पिंपरी चिंचवड शहर कबड्डी संघाची टीम मच्छिंद्र, पहिली 8 मुलं आली, नंतर 2 मुलं आली, मुलं झाली 10, उरलेली 2 मुलं कुठे?
हे योग्य नाही. तुम्हाला 3 जिल्हे पाहिजे होते, पिंपरी चिंचवड वेगळी खेळायला पाहिजे होती. तुम्हाला संधी दिली, मग तुम्ही रडायचं काम का करता? का करता? मी तर म्हणतो ती 2 कोण नाही आली त्यांना रद्द करा आणि राजीव मध्ये 2 घ्या. ही शिस्त नाही म्हणत, हे योग्य नाहीये. त्याचबरोबर पुणे शहर 12वा कोण आहे? कोण 12वा? किरण मगर मेडिकलला गेलाय, रेल्वेच्या मेडिकलला गेलाय. कोण कोच आत्माराम कदम, तुला सांगितलंय त्यांनी. पुणे ग्रामीण 11 जण आहेत. एक कोण आहे? तो पोलीस भरतीला गेलाय, मान्य आहे मला. मुलींच्या मध्ये पिंपरी चिंचवड 8 मुली आहेत, उरलेल्या 4 मुली कुठे आहेत? पुणे शहराची तीच परिस्थिती आहे आणि पुणे ग्रामीणच्या 11 मुली आहेत. मला वाटतं एका मुलीला काहीतरी लागलंय ना. हा, अशा पद्धतीचं वागणं योग्य नाही. माझी तुम्हाला विनंती राहील, पुणे लीग आणि राज्य अजिंक्यपद आणि ती स्पर्धा पुण्यात आणि त्यातल्या त्यात म्हाळुंगे बालेवाडी स्टेडियमला म्हटल्यानंतर या स्पर्धेकडे वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. आज तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही पुरुष महिला खूप भाग्यवान आहात. ज्या ठिकाणी प्रो कबड्डी झाली, देशातले नामवंत खेळाडू प्रो कबड्डीमध्ये इथं खेळले, त्या क्रीडांगणावर तुम्हाला खेळण्याची संधी प्राप्त होते. हे तुमचं सर्वांचं भाग्य आहे. आणि आता तुमच्या आपसात तुम्ही चर्चा बघतोय, माझी नजर खूप डेंजर आहे तुमच्या माहितीसाठी. पाडळे, माझी नजर फार डेंजर, माझा वीटभट्टीचा धंदा. मी एका टायमाला 50 महिला चेक करायचो विटा हाताने. याच्यावर तुम्ही जाणून घ्या कोण काय करतो, कोण काय करतो, कोण टाइमपासासाठी बसलाय, कोण खरंच खेळाडू म्हणून बसलाय, याची जाणीव मला आहे. कारण माझ्यावर सावली पडलेली हे बुवा साळवीची, तुम्ही ध्यानात ठेवा. कारण शिस्त ही फार महत्वाची आहे. यजमान पद हे पुणे जिल्ह्याला मिळालेलं आहे. कुठल्याही प्रकारे आपणाकडून आपला स्वतःचा, आपल्या जिल्ह्याचा कुठेही अपमान होणार नाही याची खबरदारी तुम्हा सर्वांना या ठिकाणी घ्यायची. आज पुणे सर तुम्हाला सांगतो, आमच्या पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनची कार्यकारिणी इतकी उत्कृष्ट काम करते. त्याच्यामध्ये महिला सुद्धा आहेत, त्याच्यामध्ये आमचे युवक काही कार्यकर्ते आहेत, अनुभवी कार्यकर्ते आहेत. ही दोन्हीची सांगड घालून आम्ही त्या ठिकाणी ही कार्यकारिणी तयार केलेली आहे. सर्व पक्षीय कार्यकारिणी. त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनची सुद्धा कार्यकारिणी अजितदादाच्या नेतृत्वाखाली ज्या टायमाला होती त्या टायमाला सर्व पक्षीय कार्यकर्ते त्या ठिकाणी असतात. आज आमच्या मावळत्या कार्यकारिणीमध्ये भाजपचे आमचे दिनकर तात्या पाटील सांगलीचे माजी आमदार आहेत, शिवसेनेचे आहेत, शिंदेगट साहेबांचे आहेत, सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते आमचे त्या ठिकाणी असतात. पण राजकीय बाजूला ठेवून आम्ही या क्रीडा क्षेत्रासाठी त्या ठिकाणी काम करत असतो. आणि हे सर्व काम करत असताना तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने आपलं नाव कसं लौकिक होईल, जिल्ह्याचं कसं नाव लौकिक होईल, अशा पद्धतीने तुम्ही खेळत चला. आज तुम्हाला माहिती आहे की आज अनुज गावडे असेल, आमचा तो अजित चव्हाण असेल किंवा महिलेमध्ये सुद्धा काही मुली असतील ज्या पहिल्या पुणे लीगमध्ये खेळल्या ते डायरेक्ट जिल्ह्यात गेले, जिल्ह्यामध्ये त्यांना खेळण्याची संधी मिळाली. तशीच पुणे लीगमध्ये खेळणाऱ्या प्रत्येक खेळाडूंची जिद्द ठेवायची की याच्यात जाऊन आपल्याला कधी खेळायची संधी मिळेल. आणि निश्चितपणे जर तुम्ही मेहनत केली, चांगले खेळला तर तुम्हाला ही संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे. मी तुम्हा सर्वांच्या समोर बोलत असताना माझ्याकडनं जर एखादा चुकून चुकीचा शब्द गेला असेल त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना पुढच्या स्पर्धेसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. कारण उद्घाटनाचा कार्यक्रम आपला 15 तारखेला होणार आहे. चंद्रकांत दादांना सुद्धा पोलीस साहेबांनी सांगितलं की 20 तारखेला पालकमंत्री अजितदादा पवार साहेब येणार आहेत, त्या दिवशी मी त्यांना इथं बोलवलेलं आहे. काही आमदारांना आम्ही 15 तारखेला बोलवलंय, काही आमदारांना आम्ही 20 तारखेला बोलवलेलं आहे. एक चांगल्या प्रकारे पुणे जिल्हा हा महाराष्ट्रासमोर एक आदर्श निर्माण करून देणार आहे. अशा पद्धतीची ही स्पर्धा घेण्याचा मानस सतेज कबड्डी संघ असेल, बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन असेल किंवा पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन असेल किंवा महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन असेल, आम्ही सर्व मिळून व्यवस्थितपणे या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी तुमची साथ असावी ही अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.